पप्पा.
अहो.
मिठू खायला.
हं?
मिठू खायला.
काय?
मिठू खायला.
झुके गणेशाला.
खायला नाही बाबा.
नाही बाबा.
नाही.
Hello friend, hi, good morning.
बाबा पुतू.
नको बचू.
त्याला पुतू.
आले, पडला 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 पडला. हा बस.
बाबा बाबा.
हं?
बाबा बाबा. हाय.
हाय.
आणि मला खायला.
आम्ही मम्मा खाल्ला.
इथे मला खायला.
तुम्ही खाल्ला?
हा.
हम्म. तुम्ही खाल्ला मम्मा?
हाय तिथे.
हम्म?
हाय तिथे.
हा.
हाय.
<laughs>
आणि तो कधी काय?
काय? आमची लाईट गेली, आज गरम होतं ना तुला.
आ.
ओ.
अशी तिथे.
काय?
ते.
हं? Hello, hi.
हाय.
हॅलो.
आम्हाला किलो.
आम्हाला लाईक करो, <laughs> आम्हाला लाईक करो.
आम्हाला किलो.
हे बघ, आम्हाला असे लाईक करो.
आम्हाला किलो, बाय.
ए हॅलो, कोण बोलताय? आम्हाला एकदा कमेंट करून सांगा.
बोला तिथे बाबा.
काय काय?
ए बाबा, ते दादा.
डॉल डॉल कुठे? डॉल.
दादा
तुझी डॉल कुठे सांग बरं.
टाकला.
Hello friends, hi.
Hello.
जो पण तुम्ही कमेंट करत नाही, आम्हाला तुमचं नाव पण दिसत नाही आणि ते कोण आहे ते पण दिसत नाही.
आला आला आला.
हे बघ, हे आमचं झिंगरू. हे कोण आहे? लाईट गेली, आज गुरुवार आहे ना?
नाही किला तिथे.
हा, आज गुरुवार आहे ना?
हा, कुठे बीता ते गोरू कोदा.
हा.
हा.
नाईट गेला.
आ तू कल ला कोलो
<laughs> नाईट गेला, नाईट.
वालू दादा काय गेला?
तुम्हाला समजाली का ABCD? सांगा बरं. काय?
पप्पा किला.
हम्म?
किला.
नाही, पडशी पडशी.
पप्पा.
हो.
किला.
हम्म?
किला.
बनाना.
पप्पा, किला नाही करा.
आणि इकडं इकडं, तुला तुला खायचे?
हा, इथे अण्णा बाबा.
अरे बापले. तुम्हाला खायचे का बनाना? पाय पडशील. तुम्हाला खायचे बनाना? हे बघा, इसको क्या बोलते? बनाना. कोणाला खायचे बनाना? थांब, एक एक तुला खायचे?
हा बाबा.
कसे खाते? कसे खाते बनाना सांग बरं.
बाला फुला.
थांब थांब, एक एक काढू दे तुला. 2 मिनिट थांब ना बरं.
दूध थापा, दूध थापा, दूध थापा, दूध थापा.
<laughs> अरे हाय.
हाय.
हॅलो.
हॅलो.
तुम्ही मम्मा खाल्ली का?
मी बाला खाला.
मी बनाना खाल्लंय.
हॅलो.
तुम्ही खाला बनाना? कसं आहे बनाना? गोड आहे? अशा बनाना गोड. तुम्ही खाल्ला बनाना? आम्हाला सांगा खाल्ला का? गोड आहे. Hi friends, hello.
होय होय.
तुम्ही जोपर्यंत कमेंट करत नाही आम्हाला काही दिसत नाही.
No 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 no.
म्हणजे नेमकं किती जण, फक्त तिथं आकडा दिसते, पण कमेंट जे करेल त्यांचंच फक्त नाव दिसते. Hello,
A
hi friends, hello, good morning.
A. पुतू पुतू पुतू.
नाही बसायच्या उभंच.
हाय.
हॅलो.
आम्ही केलं खाला.
आम्ही केलं खाला. तुम्हाला खायचे? होय, तुम्हाला खायचे?
नाही बाबा, मी खाला नाही.
त्यांना दे ना तू.
हा.
बर, नाही तर नाही.
आम्ही चटणीचं खोज.
असे गोल आहे, गोल गोल आहे ना केल.
ना मामा या या या.
काय?
बाबा. बाबा ना ला ला ला.
नाही. अरे बापरे.
ए.
हाय.
पको.
पकडो. बघा केळ तशी तशी करून. हॅलो. कोणीच कमेंट करत नाही जे. हॅलो फ्रेंड्स, आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही कुठून तुम्ही कुठून बघताय आम्हाला सांगा.
मी केलं नाही बाबा.
तुम्हाला जर बनाना खायचे का?
हा.
तुम्हाला बनाना खायचे? अशा गोड आहे, गोड. कसं आहे सांग बरं. अशा कर. ए <laughs> बनाना गोड आहे. अरे मी खाऊ का बनाना?
ख ख ख ख.
मी खाऊ खाऊ खाऊ.
ख ख ख ख.
मी खायत नाही, तू काय? लाईट नाही आली का तुला? लाईट गेला.
ना किती ना किती.
लाईट गेली आमची, सध्या लाईट नाहीये.
अरे. अरे.
पप्पा गेला.
असं बस ना सर, असं. तुला तुझ्या हाताने खात नाही केलं? तुला तुझ्या हाताने खाता येत नाही? चला मित्रांनो, कमेंट करून सांगा यार प्लीज. एक एक कमेंट करा. नाही. हा, सर पडशील ना बाळा तू. ते डॉग गेलं बघ तिकडे बाहेर. डॉग गेला बघ, डॉगी बघ.
हा पप्पा.
हा, ठेवून देऊ मग, पण ठेवून देऊ.
हा बाळा.
हं?
दोघे आला.
डॉग गेला, डॉगी.
ते उठायला.
हम्म?
ते उठायला.
उठाला डॉगी.
हा.
बर बर.
पप्पाला पप्पाला.
लॉलीपॉप आणलं? कोण आणलं ग लॉलीपॉप?
पप्पाला.
कोण आणलं लॉलीपॉप?
इथे खाल्लं.
हम्म?
इथे खाल्लं.
काय?
इथे खाल्लं.
लॉलीपॉप.
ते काय?
तुम्हाला खायचे लॉलीपॉप? हम्म?
ते काय आलं पप्पा?
तुम्हाला लॉलीपॉप खायचंय?
ना पप्पा खायचे ते.
खायचे लॉलीपॉप?
खायला पप्पा.
हा, लॉलीपॉप खायचे.
खाय खाय खाय.
<laughs> काय काय कोणाला दिदी सांग बरं तू? त्या अंकलला दिदी. अंकल कुठे गेले अंकल?
आता पोके हा.
अंकल भूत गेले. आणि आंटी?
नाही करत ते.
नाही का? ये बघा, इसको बोलते लॉलीपॉप. असे लॉलीपॉप, इसके इसके अंदर लॉलीपॉप रहता है. हम्म?
आता करा, आता करा.
कसे करू?
आता करा पप्पा, दाबू.
हम्म?
दाबू.
हम्म.
मी दा पप्पा इकडे केला.
हम्म?
मला पप्पा. पप्पा.
हम्म?
ते अण्णा कुठे गेला?
कुठे गेला?
अण्णा.
हम्म?
अण्णा.
कुठे गेला?
अण्णा.
नाही, खाऊन घेतला तू. आम्ही लॉलीपॉप खाऊन घेतला.
पप्पा.
हम्म?
आता करा, आता करा.
अच्छा करू.
हा.
ओके, हा.
तिथं अण्णा दादा. तिथं अण्णा.
हॅलो फ्रेंड्स, हॅलो. कोणीच कमेंट करत नाही.
हाय बाबा.
हम्म?
हाय नाही बाबा.
हाय नाही.
हाय.
हॅलो.
ए तिथं ला बाबा.
Lollipop, lollipop. चला, आपण काय करू आता?
हम्म?
मग आपण नंतर हे करू त्यात. हम्म?
हा बाबा.
ठीक आहे, जाय. Thank you friends, आपण नंतर भेटत आहे 12-1 वाजता. ओके, धन्यवाद. Thank you, bye.
Bye.